News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. 5000 भाविकांची साक्ष. पुतना वधाचा थरारक प्रसंग केडगावात अनुभवला. भगवान श्रीकृष्णाच्या लीलांनी भारावलेली केडगावची रात्र. शिवसेना संपर्क प्रमुख दिलीप सातपुते मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित श्रीकृष्ण लीला सोहळ्यात वैराग्य मूर्ती उखळीकर महाराजांनी पुतना वधाची हृदयस्पर्श कथा सांगितली. पुतना मावशीने मथुरेत यशोदेच्या घरी येऊन बाळकृष्णाला विष देण्याचा प्रयत्न केला, मात्र भगवान श्रीकृष्णानं तिचा वध केला. असा प्रसंग उखळीकर महाराजांनी अत्यंत भावपूर्ण शैलीत उलगडला. या प्रसंगाने उपस्थित 5000 भाविकांच्या डोळ्यातून अश्रू वाहिले. कार्यक्रमास प्रसिद्ध शिवशाहीर तनपुरे महाराजांचीही हजेरी लावली होती आणि संपर्क प्रमुख दिलीप सातपुते व ओंकार सातपुते यांच्या कार्याचे कौतुक केले. केडगावात भक्ती, भावना आणि गौरवाचा अविस्मरणीय संगम अनुभवायला मिळाला. प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
यांनी आयोजन केलेल्या श्रीमद भागवत कथेमध्ये येण्याचं भाग्य लाभलं. त्याहीपेक्षा महत्वाचं की उखळीकर दादांची आणि माझी पुन्हा भेट होते, त्याला अंतर इतकं गेलंय, 8 वर्ष आणि 4 महिने. 25 डिसेंबर 16ला वाढदिवसाला घरी आले होते. आपले इंदोरचे राष्ट्रसंत भैयूजी महाराजही आले होते. आणि 16 साली जसं पाहिलं तसेच येत दादा अजून. ही अध्यात्माची ताकद आहे. तुम्ही खरंच सगळेजण भाग्यवान आहात की तुम्हाला श्रीमद भागवत ऐकायला मिळतंय. आमच्या घरी सुद्धा मी 5 वर्ष केलं. तुम्ही पहिल्या दिवशी जेव्हा ऐकलं, कारण मी वर्षातले किमान 20,000 किलोमीटर ऐकायला फिरतो महाराज. कारण दादा आमचे वडील म्हणायचे, ऐकल्यानं शहाणपण येतं आणि बोलल्यानं पश्चाताप होतो. आणि त्याच्यामुळे मी ऐकतो. याला रिवर्ब ठेवा तुम्ही, फ्लॅट आहे ना ते रिवर्ब ठेवा. तर श्रीमद भागवताच्या महात्म्याच्या पहिल्या श्लोकामध्ये तुम्ही ऐकलं असेल, सत्यम परम धीमही. त्याच्यानंतर पहिला श्लोक तुमचा जो सच्चिदानंद रूपाय, याच्यामध्ये सत चित आनंद, बघा या 3 शब्दामध्ये किती अर्थ भरला आहे. सत म्हणजे वस्तू निरपेक्ष अस्तित्व, चित म्हणजे देह निरपेक्ष ज्ञान, आणि आनंद म्हणजे इंद्रिय निरपेक्ष सुख.
इतकी ताकद या भागवतामध्ये आहे. तुम्ही करून पहा, माना नाही तर नका मानू, पण श्रीमद भागवताच्या कथेमध्ये आपण एखादा संकल्प घेऊन जर एखादा नारळ ठेवला तर ती कथा संपेपर्यंत तो पूर्ण होतो. हा माझा अनुभव आहे, कारण मी किमान 7-7 दिवसाच्या भागवत कथा 70 वेळा ऐकल्या आणि आता सोडून दिलं ऐक म्हणजे मोजायचं. मी ऐकतो कारण आनंद मिळतो, कारण सत्यम परम धीमही, सत्याला ताकद किती आहे. दादांनी इथे माऊलींचंही नाव घेतलं. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या मुखातूनच का ज्ञानेश्वरीसारखा अमृताचा ग्रंथ प्रगट झाला. माऊली म्हणतात एका कल्पामध्ये, एका जन्मात नाही म्हटले ते, एका कल्पामध्ये जितक्या वेळा मी माणूस म्हणून जन्माला आलो ना तितक्या वेळा माझ्या मुखातून फक्त आणि फक्त सत्यच बाहेर पडलं, दुसरं पडलंच नाही. आणि म्हणून या जन्मामध्ये ज्ञानेश्वरीसारखा अमृताचा ग्रंथ प्रगट झाला. माऊलीची ओवी येते, माझी ये सत्यवादाचे तप केले असे बहुत कल्प, म्हणून तया फळाचे महाद्वीप पातलो प्रभू. आज इथे येण्याचं मला भाग्य मिळालं, कारण नशिबात असावं लागतं. आणि दिलीपराव या निमित्तानं इथं अन्नदान होतं ना, संपलं, क्या बात आहे. म्हणजे रोज अन्नदान केलं जात आहे आणि त्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो. काहींना वाटत असेल कशाला भागवत करतेत. तुकाराम महाराजांचा अभंगामध्ये ओळ आहे एक, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. मग गीता भागवत जर असंच तसं असतं तर ते कोणी केलं नसतं. मला बोलण्याची संधी दिली, कारण माईक मिळाला म्हणजे कवरही बोलायचं नाही. आणि आज सगळी महाराज मंडळी इथं बसली, सगळ्यांचं दर्शन झालं. किती नम्रपणे महाराजांनी बोलले, पण नम्र झाला भूता, पण मला खाली बसता येत नाही. महाराज तनपुरेंचं खुर्चीचं काय असेल मला माहीत नाही, पण माझं आडनाव जरी राजकीय वाटत असेल तरी मी कुठल्याही पक्षामध्ये नाही, फक्त शिवसेना प्रमुखांच्या जवळ होतो, बाकी नाही. धन्यवाद मला इथं बोलण्याची संधी दिली. दिलीपराव, असंच कार्य तुमच्या हातून होत राहो, समाजाची सेवा घडत राहो. आणि तुम्ही मुलाच्या आणि मुलीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा पवित्र कार्यक्रम ठेवला लोकांना, कारण नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती पहिल्या नंबरला आहे. आणि आज खूप वर्षांनी दादांना मला ऐकायला मिळालं. दादा जाताना एक विनंती आहे की आता राहुरी गावात राहायला आलोय, जेव्हाही राहुरीतून जाल पुन्हा एकदा घरी या, कारण ढोक महाराज 19 वर्ष झाले दर पंचमीला येतात, फक्त लॉकडाऊन तुटलं. दादा येत होते, मध्ये बराच ब्रेक झाला, आमचे म्हणजे फोन होत नाही असं नाही, पण भेट नाही झाली. आज आनंद वाटला आणि आहे त्या स्थितीमध्ये ते आहेत, कारण ही त्यांच्यावरती भगवंताची कृपा आहे. धन्यवाद मला बोलण्याची संधी दिली.